जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. रम्य सरकारचं करायचं का? रम्य सरकारचं करायचं का? रम्य सरकारचं करायचं का? कृषी मंत्र्याचं करायचं का? शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. पिकाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. पिकाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? दुधाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. दुधाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. दुधाला योग्य भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी नेते बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी कर्जमाफी शेतकरी कर्जमाफी
जाईल, त्यांच्याकडे आमचं निवेदन पोहोचेल. त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांच्या लढ्याला, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला कुठंतरी त्या ठिकाणी वाव मिळेल, न्याय मिळेल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल. दिव्यांगांना आज रोजी 1000 रुपये जरी सरकारने त्या ठिकाणी वाढीव अनुदान दिलं असेल, परंतु त्या अनुदानामध्ये त्यांचं काही भागत नाही. आमची 6000 रुपयाची मागणी आहे. किमान किमान आम्हाला 4000 रुपये त्या ठिकाणी दिव्यांगांना मिळाले पाहिजे.
दिव्यांगांना 6000 पेन्शन.
तर ह्या हिशोबाने आम्ही तुम्हाला या ठिकाणी निवेदन देतोय आणि हा रास्ता रोकोचा या ठिकाणी आम्ही समारोप करतो. धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय आणि जमलेले सर्व दिव्यांग बांधव, शेतमजूर, आपण काढलेला मोर्चाबद्दलचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी सो यांच्यामार्फत शासनाला सादर करण्याची मी दक्षता घेत आहे.
भीमाशंकरकडे जाणारा हा महामार्ग 24 जुलै रास्ता रोको या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. सन्माननीय महाराष्ट्राचे शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आंदोलन करत असताना या ठिकाणी असंख्य दिव्यांगांचे प्रश्न घेऊन दिव्यांग वर्ग या ठिकाणी जमलाय, मायबाप शेतकरी या ठिकाणी जमलाय, मेंढपाळ या ठिकाणी जमलाय, मच्छीमार या ठिकाणी जमलाय. गेल्या काही दिवसापासून सन्माननीय बच्चूभाऊ कडू सतत आंदोलन करत आहेत. 7 दिवस उपोषण मोजरी या ठिकाणी, त्यानंतर 125 किलोमीटर पायीवारी असं करत असताना हे सरकार कुठंतरी या मागण्यांना थांबवतंय. या सरकारचं पाहता, विधिमंडळात पाहता, आपण विधिमंडळातले भरपूर या ठिकाणी आपण प्रश्न पाहिले. त्या ठिकाणी कृषी मंत्री कोकाटे साहेब रम्मी खेळताना आपल्याला आढळले. हे खूप निंदनीय आहे. आपला शेतकरी एका ठिकाणी आत्महत्या करत असताना त्याला योग्य न्याय द्यायचा सोडून त्या ठिकाणी कृषी मंत्री कोकाटे रम्मी खेळतात. मग आपल्या त्या शेतकऱ्यांच्या पोरांनी कोणाचा आदर्श घ्यायचा? शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं ही काळाची गरज आहे. 3 महिन्यात एकूण 800 आत्महत्या झालेल्या आहेत. या आत्महत्यांना संपूर्ण जबाबदार हे महाराष्ट्र सरकार आहे. ज्यावेळेस या निवडणुकीच्या अगोदर ही आघाडी घोषणाबाजी करत होती की आम्ही तुमच्या शेतमालाला भाव देऊ, दुधाला भाव देऊ, तुमचा सातबारा कोरा करू, ही सगळी आश्वासने त्यांनी फेल केली. शेतकऱ्याला कुठेतरी योग्य न्याय मिळाला पाहिजे या भावनेतून आजला या ठिकाणी चक्का जामचं स्वरूप आम्ही निर्माण केलेलं आहे. दिव्यांगांना 6,000 पेन्शन देतो या त्या ठिकाणी आमच्या बच्चू भाऊंना मोजरी सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं. ते आश्वासन फक्त 1,000वरती त्यांनी भागवलं. हे कुठंतरी त्यांनी आमच्या दिव्यांगांच्या तोंडाला पानं पुसायचं काम त्यांनी केलंय. हे आम्हाला काही पटलेलं नाही. पुढच्या 7 ते 8 दिवसामध्ये जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर सन्माननीय शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये आम्ही आंदोलन करणार, आम्ही मंत्रालयामध्ये घुसू, या पद्धतीने त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन करणार. एवढंच बोलून सांगतो, संपवतो आणि विनंती करतो शासनाला की शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करावी. यासाठी समिती गठीत करण्याची काही आवश्यकता नव्हती. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी मिळाली असती तर शेतकऱ्यांनी दिलेली मतं तुम्हाला ती दिलेली ती तुमच्यासाठी कामी लागली असती. परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांची तुम्ही फसवणूक केलेली आहे. तुम्हाला याचा भरपाई पुढच्या पंचवार्षिकला भोगावी लागेल जर तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर.
या ठिकाणी सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या पुढच्या मार्गदर्शनाला, पुढच्या काही दिवसा आदेशाचं पालन करून आम्ही पुढच्या वेळेस यापेक्षाही तीव्र आंदोलन करू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी लढा देत राहू. हे आंदोलन इथं संपलेलं नाही आहे, हे आंदोलन चालूच राहणार. हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये इथं स्थगित करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम हे केलेले आहे पूर्ण महाराष्ट्रभर. तर याला शेतकऱ्यांचे कर्ज माफी व्हावा, कोरा कोरा असा शब्द दिला होता मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या आधी, तो काही केला नाही. दिव्यांगांना 6,000 पेन्सिल इतर राज्यात आहे, आपल्या राज्यात बी व्हावा त्याचा बी शब्द दिला होता. त्यांनी पेन्सिल फक्त दिव्यांगांना 1000 रुपये वाढवलेले आहे. त्यांनी दिव्यांगांचं काही होणार नाही. आज ज्या गरजा आहेत दिव्यांगांना, त्याला चालता येत नाही, बोलता येत नाही, दिसत नाही, मतिमंद आहेत, बेडवर आहेत, त्यांना त्यांनी त्यांनी काहीच होत नाही. ती किरकोळ जी मागणी केलेली आहे आमची 1000 रुपये, आम्हाला कमीत कमी 4000 रुपये तरी पेन्शन व्हावा. त्यावेळेस दिव्यांगा बांधवांचं कुठंतरी घर व्यवस्थित चालत. आज डॉक्टर खर्च आहे, काही दिव्यांगांना जाग्यावर बसू नये, त्यांना महिन्यातून दोनदा लघवीची पिशवी बदलावं लागत आणि कपडे, लता, दाढी, केस, गॅस, घरचा किराणा त्याच्यात काही भागत नाही. आज परिस्थिती घरातल्यांनी आज मेलेल्या माड्यासारखी आज त्या दिव्यांगांना वागणूक दिल्या जाते. याच्यासाठी सरकारने जातीने लक्ष घातलं पाहिजे. आता 3 मुख्यमंत्री आहेत, पूर्वी एक मुख्यमंत्री होता, आता आपलं मोठं घर झालेलं आहे. कार्यकर्त्यांनी, सगळ्या मंत्रिमंडळांनी जास्तीत जास्त कसा दिव्यांगांचा हे सुटन आणि प्रश्न मार्गी लागल याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. जय प्रहार, जय हिंद.
यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कर्जमाफी असेल, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शनचा विषय असेल, या संदर्भामध्ये आज महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलनाचा कार्यक्रम आंदोलनं आयोजित केली गेली आहे. त्याप्रमाणे आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये पुणे भीमाशंकर हायवे आज रस्ता रोको करण्यात आला. या ठिकाणी दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन झाली पाहिजे, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल इत्यादी राज्यांमध्ये दिव्यांगांना 6,000 रुपये प्रतिमाह महिना पेन्शन मिळते, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दिव्यांग व्यक्तींना 1500 रुपये पेन्शन मिळत होती. त्यामध्ये केंद्र शासनाचा 600 रुपये हिस्सा असून 700 रुपये उर्वरित महाराष्ट्र शासनाचा आहे. आमची दिव्यांग व्यक्तींची अशी मागणी आहे की इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्येही दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन झाली पाहिजे. देशामध्ये महाराष्ट्र राज्य हे आर्थिकदृष्ट्या सक्षम राष्ट्र आहे आणि सक्षम राष्ट्र असताना देखील आज महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांना सर्वात कमी पेन्शन मिळते. ह्या बच्चूभाऊंच्या मागणीसाठी तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी आज हे आंदोलन होत आहे. हे सरकार महाराष्ट्रामध्ये येत असताना निवडून आल्याच्या नंतर त्यांनी घोषणा केल्या, निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी घोषणा केल्या की आम्ही सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करू, परंतु आज ते सत्तेवर येऊन आज 2-2.5 वर्ष होत आली, परंतु सरकार काय कर्जमाफीचं नाव घेत नाही. विधानसभेमध्ये बसून कृषी मंत्री रम्मी खेळतात, अशा प्रकार आज आपल्यासमोर घडलेले आपण पाहत आहोत. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला यांना वेळ नाही आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाही आहे. आमच्या आंदोलनातून, बच्चूभाऊंच्या आंदोलनातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की लवकरात लवकर शासनाने शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय मार्गी लावावा, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन करावी. आत्ताच्या अधिवेशनामध्ये 6,000 रुपये पेन्शनची मागणी असताना फक्त 1,000 रुपये वाढवून दिलेले. ह्या महागाई भत्त्याच्या काळामध्ये वाढत्या महागाईच्या दृष्टिकोनातून दिव्यांगांना आत्ताच मिळणारी 2,500 रुपये पेन्शन आहे, यामध्ये दिव्यांगांचा कोणताही खर्च भागत नाही. सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही 2,500 रुपये देण्याऐवजी 6,000 रुपये पेन्शन द्या. उर्वरित जो काही हिस्सा आहे तुम्ही केंद्र शासनाकडे पाठपुरावा करून तो मागून घ्यावा, परंतु महाराष्ट्रातील दिव्यांगांना इतर राज्यातल्या दिव्यांगांप्रमाणे तरी किमान पेन्शन दिली पाहिजे. ही रास्त मागणी घेऊन आज आम्ही रास्ता रोको करतोय. आणि या रास्ता रोकोच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, जर या सरकारने पेन्शन वाढ केली नाही, दिव्यांगांना घरकुलाच्या रकमेमध्ये वाढ केली नाही, दिव्यांगांना दिले जाणारे घरकुलाची रक्कम ही अत्यंत अल्प आहे, ती 1,25,000 रुपयेपर्यंतच अनुदान दिलं जाते. या 1,25,000मध्ये दिव्यांगांचं घरकुल बसत नाही. घरकुल बांधायचं म्हटलं तर किमान खर्च 5 लाखाच्या आसपास येतो. महाराष्ट्र शासनाने दिव्यांगांना कमीत कमी 4 ते 5 लाख रुपये घरकुलासाठी अनुदान द्यावं.
या मागणीसाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्याच्या योग्य मालभावासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. या आंदोलनाकडे सरकारने उघड्या दृष्टिकोनातून पाहावा आणि लवकरात लवकर शासनाने तो निर्णय घेऊन या सगळ्या मागण्या मार्गी लावाव्या. अन्यथा इथून पुढच्या काळातही मोठ्या स्वरूपात, उग्र स्वरूपात आंदोलनं करण्यात येतील, याची दक्षता महाराष्ट्र शासनाने घ्यावी.
प्रहार संघटनेचा, बच्चू भाऊंचा.
शेतकरी.